सर्वांना नमस्कार. आपले प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचं पोर्टल आपण बघतोय आणि आपले सर्वांचे मातृत्व या चॅनलला सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज आपण नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे अंगणवाडी सेविकाताईंसाठी. तर आपण याच्यात बघणार आहोत की जे लाभार्थी त्यांच्या सुपरवायझरला दिसत नाही आणि जेव्हा अंगणवाडी सेविकाताई फॉर्म भरतात परंतु ते फॉर्म पुढे जात नाही, तर कुठल्या कारणामुळे जात नाही, तर ते कारण आपण इथे जाणून घेणार आहोत. तर आणि लाभार्थी कसे शोधायचे हे पण आपण याच्यात बघणार आहोत. तर याच्यात आपण बघू शकतो की आपण अंगणवाडी सेविकाताईंचं पोर्टल ओपन केलेलं आहे. याच्यात आपण काय करायचं आहे, तीन रेषा ज्या दिसत आहेत त्याच्यावर क्लिक करायचं आहे. सर्वात आधी सर्च बेनिफिशरी इथे जे दिसतं आहे तुम्हाला त्याच्यावर क्लिक करायचं आहे. तुम्ही इथे बेनिफिशरी ID आणि मोबाईल नंबरनुसार तुम्ही इथे लाभार्थी शोधू शकतात. बेनिफिशरी IDवर जर क्लिक केलं तुम्ही तर इथे बेनिफिशरी ID टाकायचा आहे लाभार्थ्याचा. बेनिफिशरी ID विसरले असणार किंवा लिहिलेला नसणार तुम्ही तर मोबाईल नंबरने सुद्धा तुम्ही त्यांना चेक करू शकता. कुठल्या लेवलला त्यांची फॉर्म आहे, कुठल्या लेवलला त्यांना व्हेरीफाय अप्रुव्हल केलेलं आहे ते सर्व याच्यात दिसून येईल. परंतु आज आपल्याला सर्वात महत्त्वाच्या मुद्द्यावर बघायचं आहे की जे लाभार्थी सुपरवायझर यांना दिसत नाही फॉर्म भरलेला असूनसुद्धा, तर ते फॉर्म कुठे चेक करायचे ते आपण इथे बघणार आहोत. तर आपण इथे जेव्हा तीन रेषावर क्लिक करतो, याच्यात Search Pree-Registered Beneficiary याच्यावर क्लिक करायचे. आपण स्क्रीनवर बघू शकता Search Pree-Registered Beneficiary दिसतं इथे. प्री रजिस्टर्ड ID म्हणजे लाभार्थीचा जेव्हा तुम्ही फॉर्म भरलेला होता, सबमिट केलेला होता, त्याला बेनिफिशरी ID येतो, तो बेनिफिशरी ID इथे टाकायचा आहे. आधी इथे प्री रजिस्टर्ड IDवर सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला बेनिफिशरी ID टाकायचा आहे लाभार्थ्याचा. लाभार्थ्याचा बेनिफिशरी ID टाकल्यानंतर तुम्हाला फेच डिटेल करायचे. आपण बघू शकता इथे आपण लाभार्थ्याचा बेनिफिशरी ID टाकलेला आहे. आता इथे जे ब्लू कलरचं टॅबमध्ये फेच डिटेल दिसते त्याच्यावर क्लिक करणार आहोत. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पोर्टलला इथे एक त्याची माहिती दिसेल लाभार्थ्याची. तर हा लाभार्थी कोणत्या लेवलला पेंडिंगमध्ये हे आपल्याला याच्यात शोधायचं आहे. तर आपण कसे शोधणार आहोत, तर इथे लाभार्थ्याचं नाव दिसतंय, इथे त्याची माहिती दिसते, महाराष्ट्राचं आहे, इथे दिसतंय त्याचं डिस्ट्रिक्ट दिसतंय, ब्लॉक दिसतोय, विलेज दिसतंय, अंगणवाडीचं नाव दिसतंय, कोणी रजिस्टर्ड केलेलं आहे ते पण दिसतंय आपल्याला. रजिस्टर्ड फॉर फर्स्ट चाइल्डसाठी फॉर्म भरलेला आहे, रजिस्ट्रेशनची तारीख दिसते, इथे आधार is authenticated झालेलं आहे, त्याचं आधार बरोबर आहे, नाव बरोबर आहे आधारवर, आधार नंबरसुद्धा बरोबर आहे. इथे NPCIला मॅपसुद्धा आहे. परंतु आपण इथे बघू शकतो की is facial recognition successfully in Poshan ट्रॅकरला नाही येतो. त्यानंतर is face authentication done from UIDAI, म्हणजे आधारला फेस ऑथेंटिकेशन केलेलं नाही आहे. तर या दोन गोष्टींमुळे हा फॉर्म इथे प्रलंबित आहे. असे फॉर्म बरेचसे फॉर्म असतात की अंगणवाडी सेविकाताई फॉर्म भरतात, परंतु ते त्यांच्या सुपरवायझरपर्यंत जात नाही, तर ते फॉर्म असे मध्ये अडकलेले असतात काही ना काही कारणामुळे. तर आपण इथे बघू शकतो की दोन कारणामुळे हा फॉर्म त्यांच्यापर्यंत गेलेला नाही आहे. सुपरवायझरला व्हेरीफायसाठी हा फॉर्म दिसत नाही, फॉर्म भरला जातो, परंतु आता याचं पोषण ट्रॅकरला FRS करणं गरजेचं आहे आणि आधारला FRS करणं गरजेचं आहे. तर या गोष्टींमुळे हा फॉर्म इथे प्रलंबित आहे. तर यांचं कसं करायचं आहे, तर इथे जेव्हा तुम्ही ॲपमध्ये ओपन करणार आहेत, आता आपण क्रोमला बघतोय या लाभार्थ्याला, परंतु तुम्हाला FRS कुठून करायचं आहे, तर तुम्हाला करायचं आहे ते ॲपमधून, PMMVY 2.0च्या ॲपमधून तुम्हाला FRS करायचं आहे. जेव्हा तुम्ही प्री रजिस्टर्डमध्ये जाणार, सेम तुम्हाला प्रोसिजर करायची आहे. सर्च प्री रजिस्टर्ड बेनिफिशरीमध्ये जायचं आहे, त्याचा बेनिफिशरी ID टाकायचा आहे, तिथे फेस डिटेल करायची आहे. त्यानंतर तुम्हाला असा बेनिफिशरीची डिटेल दिसेल आणि ॲपमध्ये इथे एक कॉलम ॲड होणार आणि त्याच्यात तुम्हाला फेस ऑथेंटिकेशनचं ऑप्शन ओपन होईल. जर त्याचं फेस ऑथेंटिकेशन करायचं असेल तर तिथे ब्ल्यू फेस ऑथेंटिकेशन नावावर क्लिक करायचं आहे आणि त्याचं FRS करून घ्यायचं आहे. तसंच आधार NPCIला मॅप नसेल तर लाभार्थ्याला तुम्हाला कॉल करून सांगायचं आहे, बँकेत जाऊन बँक सीडेड करून घ्यायचं आहे आधार आणि NPCIला मॅप करून घ्यायचे. अशा प्रकारे तुम्हाला जे लाभार्थी दिसून येत नाही तर ते तुम्ही इथे शोधू शकतात. परत एकदा सांगतो तुम्हाला, हे जे तीन लाईनी दिसत आहेत याच्यात सर्च प्री रजिस्टर्ड बेनिफिशरीवर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर
परत एकदा तुम्हाला सांगतो, सर्च प्री रजिस्टर्ड बेनिफिशरीमध्ये जाऊन प्री रजिस्टर्ड ID म्हणजे लाभार्थीचा जो रजिस्ट्रेशनच्या वेळेस मिळालेला ID आहे तो प्री रजिस्टर्ड IDमध्ये टाकायचा आहे, फेच डिटेल्स करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला तो लाभार्थी तिथे दिसून येईल. तो दिसून आल्यावर त्याला फेस ऑथेंटिकेशन तुम्हाला ॲपमधून करायचं आहे. तर एवढ्या सोप्या पद्धतीने तुम्हाला प्री रजिस्टर्ड लाभार्थी शोधून तुम्हाला लाभार्थी हा FRS करायचा आहे आणि तुम्हाला तो पुढे सुपरवायझरला पाठवायचा आहे. तर हे तुम्हाला जे FRS झालेले नसतात, NPCI map नसतात, असे लाभार्थी तुम्हाला परत त्यांना FRS करून त्यांना सबमिट केल्यानंतर ते सुपरवायझर यांना दिसतील व्हेरिफिकेशनसाठी.
अशा प्रकारे तुम्ही हे प्री रजिस्टर्ड लाभार्थी निकाली काढू शकतात आणि तुम्हाला लाभार्थी शोधायलाही सोपं जाईल. त्या अनुषंगाने या व्हिडिओचा लाभ तुम्हाला होईल. धन्यवाद.